आपण पाहता खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना वंचित बहुजन आघाडीचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे व त्यांचा संच.
आणि संपूर्ण त्यांचा संच हे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेचं या ठिकाणी अभिवादन करत आहेत, हारार्पण करत आहेत. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संपूर्ण जे काही या क्रांतीला पुढे नेणारे महामानव आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून तर संपूर्ण तर अण्णाभाऊ साठेपर्यंत यांच्या संपूर्ण विचारांना वंदन. आज ज्या कार्यक्रमानिमित्तानं आपण इथं जमलेलो आहोत, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त. आणि खरं तर या गोष्टीचा उजाळा झाला पाहिजे, हे कार्यक्रम जास्तीत जास्त लागले पाहिजे, कारण धम्मासाठी म्हटल्यापेक्षा ही क्रांतीची लढाई आहे, क्रांतीसाठी सर्व काही चालू आहे, विचारसरणीची लढाई आहे, विचारासाठी सर्व काही चालू आहे. जेवढे काही महाराष्ट्रामध्ये जास्त तर जे काही समाजसुधारक झाले त्यांच्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचं खूप मोठं योगदान, डॉक्टर अण्णाभाऊ साठे ज्यांचा पोवाडा देखील त्यांनी रशियाला गायला, ते एवढं मोठं व्यक्तिमत्व त्या काळामध्ये रशियाला जाऊन पोवाडा गात आहे, तर खूप मोठी एक ऊर्जा आहे, क्रांतीची ऊर्जा आहे, बरोबर आहे. आता आम्ही येत असताना ते त्यांचं ती कविता ऐकली आम्ही, माझी गावाकडे राहिली कोण मैना. लोकांना माहीतच नाही मैना कोण आहे, बरोबर आहे. मैना मुंबईला म्हणतात लोक म्हणतात बरं, पण मुळात तसं नाही आहे. मैना त्यांचं गाव आहे, मैना त्यांचं गाव आहे. तर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ राबवता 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 गुजरात पासून महाराष्ट्र तर वाचव, म्हणजे मुंबई तर वाचवली, पण मात्र स्वतःचं गाव वाचू शकले नाही, बरोबर आहे. म्हणून माझी मैना गावाकडे राहिली, कारण का? कारण मला मुंबई वाचव, बरोबर आहे. पोवाड्याच्या माध्यमातून खूप मोठा गुण आहे, बरोबर आहे. माझं तर एवढंच सांगणं असते, कारण या कार्यक्रमानिमित्तानं जास्त काही बोलणं, कारण सर्वजण आहेत. ही क्रांतीची लढाई आहे, या क्रांतीच्या लढाईला आपल्याला वाढवणं आहे. मागा महाराणा आता जागावं, अण्णाभाऊंच्या विचाराला जागावं, माझ्या भीमाच्या चरणी लागावं, कारण ही विचारधारा, ही विचारसरणी तीच आहे. आणि सर्वांनी SC, NT, VJNT, OBC त्या संपूर्ण लोकांनी एक संघटित होऊन कुठेतरी ही क्रांतीची चळवळ वाढवावी एवढंच आहे. सर्वांचं कल्याण हो. मंगल. जय भीम, जय अण्णाभाऊ.
धन्यवाद सर.
सर्वांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं म्हणजे 15 ऑगस्ट 1947ला या देशाला स्वातंत्र्य मिळालं असं आपण म्हणतो, पण 16 ऑगस्ट 1947ला अण्णाभाऊ साठे हे मुंबईच्या आझाद मैदानावर जातात आणि म्हणतात की आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. खऱ्या अर्थानं आज 2024 मध्ये प्रश्न विचारण्याचं कारण असं की या देशामध्ये एक हजारो वर्षापासून वर्णाश्रम धर्माच्या आधारावर, जाती व्यवस्थेच्या आधारावरती एका प्रचंड मोठ्या समाजाचं शोषण होत गेलं. मग ते सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक अशा सगळ्या स्तरावरती शोषण झालं. परंतु आज 2024 मध्ये खऱ्या अर्थाने कवी फार छान शब्द सांगतो की अहो कशास भाषा व्यर्थ बोलता, 21व्या शतकाची एक विसावा हीन दिसावा, ही व्यथा आमच्या आयुष्याची. आज इथला खऱ्या अर्थानं जो पिढ्यान पिढ्या वंचित राहिलेला समूह आहे, पिढ्यान पिढ्या शोषित राहिलेला समूह आहे, त्याला मुख्य प्रवाहामध्ये सामील करून घेण्यासाठी आपण काय केलं, हाही आज चिंतनाचा विषय आज आपल्यामध्ये झाला पाहिजे. अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये आग आहे. अण्णाभाऊंच्या एकंदरीत साहित्यामध्ये इथल्या प्रस्थापित व्यवस्थेच्या छाताडावरती थ्या थ्या नाचण्याची ताकद आहे. परंतु हे असं असताना आजही मातंग समाज, विशेषतः जो लढाऊ समाज आहे, ज्या मातंग समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून एक वेगळ्या इतिहासाची प्रेरणा आहे, तो समाज आज त्याला वेगळ्या भूमिकेतून जर समजा आपण आज पाहत असलो, माझी बौद्ध समाज बांधवांना सुद्धा विनंती आहे की आज आपण आता मातंग भावांना आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 22 प्रतिज्ञा दिल्या. अजूभाऊंनी तो अतिशय महत्वाचा मुद्दा मांडला की आता आमची लढाई ही कधीच चाकरीसाठी नव्हती, कधी भाकरीसाठी नव्हती, आमची लढाई ही स्वाभिमानासाठी होती. हा बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार हा भाकरीसाठी कधीच नव्हता, हा स्वाभिमानासाठी होता.
त्यामुळे अजूभाऊनी सांगितलेला मुद्दा की अजूभाऊ, खरोखर बौद्ध समाजाने सुद्धा आज मातंग समाजाला समजून यासाठी घेतलं पाहिजे, ते यासाठी मी सांगतोय. आपल्याला वाटतं की तो देवभोळा झालाय, आपल्याला वाटतंय की तो त्या विचारधारेचं कुठेतरी सोकळ अनुसरण करत नाहीये जसा मला अपेक्षा आहे, परंतु तो नक्कीच नक्कीच आपल्याला आशा आहे. सुरेश भटांची एक गझल आहे की हे असे असले तरी असे असणार नाही, दिवस अमुचा येत आहे तो घरी बसणार नाही. खऱ्या अर्थानं इथला बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरी विचाराचा वारसा घेऊन तो आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रयत्न करेल अशीच आशा आजच्या दिनी बाळगतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय अण्णाभाऊ.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो. जय. सगळे जगदीश, सगळे आले पाहिजे.
फुले शाहू आंबेडकर विचारधारीचा.
खामगाव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.